नमस्कार बालमित्रांनो, आजचा आपला भाषणाचा विषय आहे आज शिवाजी महाराज असते तर. चला तर मग सुरुवात करूया. विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघनख्याने अफजल खानाचा कोथळा पाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याला झुकून मुजरा केला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. नमस्कार मित्रांनो, आजची आजूबाजूची परिस्थिती पाहिली तर पर्यावरणाचा ऱ्हास, प्रदूषण, भ्रष्टाचार, गोरगरिबांवरील अन्याय, स्त्रियांवरील अत्याचार, आरोग्याच्या समस्या आपल्यासमोर उभ्या आहेत. यांचा विचार करायला गेलो व भूतकाळाकडे डोकावून बघितले तर सहज मनात येते, आज शिवाजी महाराज असते तर. खरंच आज शिवाजी महाराजांची गरज आहे. ज्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी स्वराज्याला त्रास देणाऱ्या लोकांचा बंदोबस्त केला, त्याचप्रमाणे त्यांनी घुसखोरी करणाऱ्या, भारताला त्रासदायक ठरणाऱ्या देशांचा देखील बंदोबस्त केला असता. आरक्षण हा तर मोठा वादाचा विषय आहे. महाराजांनी सर्वांना समान न्यायाने वागवले असते. प्रत्येक गोष्टीवर बारकाईने विचार करून सगळ्यांना मान्य होईल असा निर्णय घेतला असता. शिवाजी महाराज असते तर भ्रष्टाचार, अन्याय करण्याची कुणाची हिंमत झाली नसती. राजे स्वतः परस्त्रीला मातेसमान मानत. त्यामुळे आजच्या काळातही त्यांनी स्त्रियांच्या हक्कांकडे, स्वातंत्र्याकडे, त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाकडे जाणीवपूर्वक लक्ष दिले असते. स्त्रियांचा अपमान कुणी केलाच नसता, कारण त्याला त्याचे परिणाम चांगलेच माहीत असते. स्वधर्मासोबतच त्यांनी इतर धर्मांचा देखील सन्मानच केला. त्यामुळे आज राजे असते तर धर्माच्या नावावर चालू असलेली समाजविघातक कृत्ये आणि राजकारण कोणीच केले नसते. महाराजांचे संरक्षण दल तर कमालीचे होते. आजच्या काळातही त्यांनी याबाबत विशेष दक्षता घेतली असती. आधुनिकतेचा स्वीकार केला असता. चांगले काम करणाऱ्या व्यक्तींचे राजे कौतुक करत. आज राजे असते तर मी देखील चांगला नागरिक म्हणून त्यांच्या कौतुकास पात्र ठरलो असतो. शेवटी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालण्याचा प्रयत्न मी करणारच आहे, कारण पदोपदी आदर्श आमचा शिवशंभू राजा, पदोपदी आदर्श आमचा शिवशंभू राजा, अखंड राहो अभेद्य राहो महाराष्ट्र माझा, अखंड राहो अभेद्य राहो महाराष्ट्र माझा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बालमित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.